तर देवी और सज्जनो, आज मी तुम्हाला खूप सोप्या पद्धतीनं तूप कसं बनवायचं ते सांगणार आहे आणि तुपामध्ये एक वस्तू टाकून तूप दाणेदार कसं बनवायचं ते सांगणार आहे. तर इथे मी पाच दिवसाची साय घेतलेली आहे किंवा आपण त्याला मलाई म्हणतो. तर आपल्याला ज्या भांड्यामध्ये तूप बनवायचं आहे किंवा कढाईमध्ये डायरेक्ट त्याच भांड्यामध्ये साय टाकून घ्यायची आहे. तर कढाईमध्ये मी साय काढून घेतलेली आहे आणि लगभग ही अर्धा किलो साय असेल. तर याला रईनं किंवा चम्मचनं छान फेटून घ्यायचं आहे आणि याचं आपल्याला माखन वगैरे काढायची गरज नाही, कारण हे एकदम प्युअर अशी मलाई आहे. बघा एकदम लोण्यासारखंच दिसत आहे. तर याला आता गॅसवर ठेवूया. तर मलाईची पॅन ठेवलेली आहे गॅसवर. सोप्या पद्धतीने तूप आहे, तर पाच मिनिटात हे तूप बनवू शकता. स्लो फ्लेमवरच चालवायचं आहे. पावचवाल्या दुधाची साय होती. सतत असं चालवत राहायचं, नाहीतर खाली बुडामध्ये चिटकू शकते किंवा लागू शकते. तूप दाणेदार होण्यासाठी एक पिंच टाकायचे मीठ. तर महिन्यातून दोन वेळेस मी अशा प्रकारेच तूप बनवते आणि खूप टेस्टी असं तूप होते. तुपाला छान असं कढवून घ्यायचं किंवा शिजवून घ्यायचं, म्हणजे तूप जास्त दिवस टिकते. तर बघा खूप छान तूप झालेलं आहे. आता गॅस करूया बंद. तुपाला थंड करून घेतलेला आहे, तर एका भांड्यामध्ये चाळून घेऊया. तर बघा एकदम छान असं हे तूप झालेलं आहे. एक पाव भर तर तूप असेलच. ही माझ्याकडे अडीचशे ग्रामची बरणी आहे, तर याच्यामध्ये टाकूया.
बघा, अडीचशे ग्रामची बरणी भरून एवढं तूप उरलेलं आहे.